आदर्श आई पुरस्कार जाहीर. एडवोकेट तुषार शिवाजी शिवशरण यांच्या कुटुंबाला इंडियन पोलीस मित्र भारतची विशेष भेट. नेहरू युवा पुरस्कार विजेते आणि युवा कल्याण मंत्रालय, भारत सरकार यांचे कायदेशीर सल्लागार एडवोकेट तुषार शिवाजी शिवशरण यांच्या मातोश्रींना साईबाबा ट्रस्टतर्फे आदर्श आई पुरस्कार जाहीर झाला असून हा त्यांच्या सामाजिक संस्काराचे जिवंत प्रतिबिंब असल्याची भावना व्यक्त होत आहे. पुरस्काराची घोषणा होताच इंडियन पोलीस मित्र भारत संघटनेच्या टीमने शिवशरण यांच्या कुटुंबियांच्या घरी विशेष भेट देऊन अभिनंदनाचा सत्कार केला. पुरस्कार विजेत्या मातोश्री यावेळी बाहेरगावी असल्याने त्यांचा वडिलांचा शाल व श्रीफल आणि सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. हा मान त्यांच्या आईपर्यंत पोहोचवण्याचा विश्वास कुटुंबियांनी व्यक्त केला. या प्रसंगी उपस्थित होते इंडियन पोलीस मित्रचे मुख्य अधिकारी डॉक्टर सुरेश राठोड, कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष सुभाष कुंभार, अधिकृत प्रतिनिधी मेहबूब मानगावे, प्रकाश कदम तसेच मानसी शिंदे, अर्पिता गवळी, वैष्णवी कदम, ॲडव्होकेट तुषार शिवशरण यांचे संपूर्ण कुटुंबीय या गौरवक्षणात साक्षी राहिले. समाजात संस्कार आणि मूल्याची जपणूक करणाऱ्या मातांचा गौरव म्हणजे समाजशक्तीला बळ देणे, असे मत इंडियन पोलीस मित्र भारततर्फे व्यक्त करण्यात आले.
नमस्कार. आज इंडियन पोलीस मित्र भारत यांचे जे सर्वेसर्वा माननीय राठोड साहेब आणि त्यांचे सर्व टीम आज आमच्या ठिकाणी सदर जो शिर्डी ट्रस्टकडून पुणेमध्ये दिला जाणारा जो आई सन्मान आहे तो माझ्या आई सौ मंगल शिवाजी शिवशरण यांना जाहीर झाला आणि त्याबद्दल आहेत ना आज सर्व टीम त्यांचा सन्मान करण्यासाठी माझ्या घरी आज आवर्जून उपस्थित राहिली. हे आमचं भाग्य समजतो की एवढा मोठा अभिमान हा आणि सन्मान हा त्यांच्या रूपाने आज आम्हाला इथं दिलेला आहे. तो आमचा सर्वस्व खूप मोठा सन्मान आहे. आणि मी ॲडव्होकेट डॉक्टर तुषार शिवाजी शिवशरण आणि या सर्व टीमचं आणि माननीय विशेष करून राठोड साहेबांचं मी आवर्जून अभिवादन आपलं हे काँग्रेस काय बरं आपलं स्तुती करतो त्यांच्यासाठी की ना त्यांनी माझ्यासाठी इथे येऊन एक छोटासा वेळ आम्हाला दिला आणि सन्मान केला त्याबद्दल. बाकी सर्वच टीमचं खूप खूप शुभेच्छा. आणि प्रथम देश सेवा हे त्यांचं ब्रीदवाक्य आहे, ते खरोखर आहेत ना मोठ्या अभिमानानं आम्ही मिरवणार आहोत आणि आम्ही सुद्धा त्यांच्या टीमचे एक छोटंसं सदस्य म्हणून काम करणार आहोत, हीच सदिच्छा आम्ही व्यक्त करतो आणि छोटंसं मनोगत संपवतो. राष्ट्रपती पुरस्कार म्हणजे नेहरू पुरस्कार म्हणजे भारत सरकार. आज एक सन्मानाचा आणि भाग्याचा दिवस आज उजाडलेला आहे आणि तो असा आहे की शिर्डी ट्रस्ट ट्रस्ट <clears throat> यांच्याकडून जे सर्वेसर्वा अंदानी साहेब आहेत यांच्यातर्फे दिला जाणारा पुण्यामध्ये मातृसन्मान जो सर्व आपले मोठे सगळे सन्मानार्थी जेवढे आहेत ते विशेष करून महामंडलेश्वर असतील, महाराज असतील, खासदार, आमदार या सर्वांच्या आईंचा जो विशेष करून सन्मान जो पुण्यामध्ये अंदानी साहेबांच्यावर केला जाणार आहे मातृसन्मान, त्या, त्यामध्ये मातृसन्मानमध्ये एक असे आहेत ना माझ्या आईची सुद्धा निवड झालेली आहे आणि त्यांना तो सन्मान मिळणार आहे. आणि आज त्या त्यांचा सत्कार करण्यासाठी आज पोलीस मित्र भारत यांचे मुख्य सर्वेसर्वा आपले साहेब राठोड साहेब इथं आहेत ना आणि त्यांची सर्व टीम इथे येऊन माझ्या आईंचा, वडिलांचा आणि सर्व कुटुंबाचा सन्मान केला, त्याबद्दल मी सतत त्यांचा आभारी मा आभारी आहे. आणि विशेष करून पोलीस मित्र भारत हे ज्यांचे जे ब्रीदवाक्य आहे की प्रथम देश सेवा, याला देखील आम्ही स्वतः सदस्य म्हणून मी देखील त्यांच्यासोबत कार्य करण्यास इच्छुक आहे. आणि त्यांची भारतभर जे पसरलेलं जाळं आहे ते पूर्ण पूर्ण अखंडभर जगभर विश्वास होऊ देल, विश्वात त्यांचा पूर्ण गाजावाजा होऊ देल, अटकेपार झेंडा आपला होऊ देल असे मी एकदा सदिच्छा व्यक्त करतो. आणि अंदानी साहेबांना मी अंदानी साहेबांचा पण विशेष आभार मानतो की त्यांनी इथनं पूर्ण आपल्या ज देशभरातले असतील, महाराष्ट्रातले असतील अशा का काबाड कष्ट करून आहेत ना यश मिळवणाऱ्या, त्यांच्या मुलांना मोठ्या शिखरावर पोहोचवण्याचं स्वप्न पाहणाऱ्या अशा आईंचा मातृसन्मान जो कार्यक्रम जो पुण्यामध्ये आयोजित केला आहे त्याला माझ्या खूप खूप शुभेच्छा आहेत. आणि पोलीस मित्र भारत यांचा देखील मी पूर्णपणे आणि विशेष करून आहेत ना राठोड साहेबांना देखील शुभेच्छा व्यक्त करतो की त्यांनी देखील आज आवर्जून आमच्या इथं येऊन आईंचा वगैरे कुटुंबाचा सन्मान केला.
अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा इंडियन पोलीस मित्र भारत न्यूज चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, nine six two three four two zero two nine five.